आमदार प्रशांत ठाकूर यांचा चौथ्यांदा विजय, लाडक्या बहिणींचा जल्लोष.
panvelचे आमदार माननीय श्री प्रशांत ठाकूर साहेब, आज यांचा पराभव, आज यांचा विजय झालेला आहे आणि पराभवी हे बाळाराम पाटील आज यांना ढासून बसून आपण.
आमदार प्रशांत ठाकूर यांचं बहुमत मतमोजणीवेळी चौथ्या फेरीनंतरच स्पष्ट दिसू लागल्याने मतमोजणीच्या ठिकाणी लाडक्या बहिणींनी जल्लोष केला. आमदार हवे आम्हाला प्रशांत दादा, सलग चौथ्यांदा नव्हे पुन्हा पुन्हा, अशी साद घालत महिलांनी आनंद व्यक्त केला. प्रत्येक बहिणीच्या मनातील आदराचं स्थान म्हणजेच आमचे प्रशांत दादा. त्यांचा विजय म्हणजे धनशक्ती नसून जनशक्ती असाच आहे. महिलांच्या पाठीशी ते खंबीर उभे आहेत. प्रशांत दादा म्हणजे आमचं माहेर, ते कायमच आम्हाला आमदार म्हणून हवे आहेत, असं म्हणत महिलांनी गाण्याच्या तालावर नृत्याचा ठेका धरला. काहींनी अत्यानंदात एकमेकींना खांद्यावर घेत आनंदोत्सव साजरा केला. आम्ही कायमच प्रशांतदादांच्या बाजूने राहू, असं म्हणत शीतल तापसे यांच्यासह अन्य महिलांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
नमस्कार. आज जो काय प्रशांत दादाचा जो कौल आहे, आज जनतेने दाखवून दिलेला आहे की पैशाच्या जोरावरती कितीतरी लोक निवडणुका लढवतात, परंतु त्यांचाही पराभव झालेला आहे. आम्ही पैसे न खर्च करताही आम्ही आमच्या प्रशांत दादांच्या कामाच्या विश्वासावर लोकांनी मतदान करून प्रशांत दादांना निवडून दिले, त्याबद्दल मतदारांचे खूप खूप धन्यवाद व प्रशांत दादांना खूप खूप शुभेच्छा. यापुढील प्रत्येक वेळेस आमदार म्हणून आम्हाला प्रशांत दादा
नाही, आता दादा ही panvel तालुक्याची मोर्चा अध्यक्ष बनवलेले आहे. खरोखरच दादांचं कौतुक करावं ते थोडंच आहे. दादा एवढी विकास कामं केलेली आहेत का बघण्याला भेटेल अशी कामं केलेली आहेत दादाई ना. खरोखरच दादांचा म्हणजे खरोखर एवढा विकास आहे का panvel तालुक्याचा रेकॉर्ड मोडलेला आहे दादाई आज.
panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.